छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन विविध उपक्रम आणि कार्यक्रमांद्वारे शिवजयंती होता हे साजरी बलशाली आत्मनिर्भर आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार प्रेरणादायी असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शिवरायांना आदरांजली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जुन्नरमधल्या किल्ले शिवनेरीवर शिवजन्मोत्सव साजरा राज्यभरातून शिवप्रेमी दाखल राज्यातले गडकिल्ले मंदिरांसारखेच पूजनीय किल्ल्यांच्या संवर्धनासाठी अतिक्रमण हटवणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शिवनेरीवर ग्वाही शिवजयंतीनिमित्त राज्यातल्या सर्व जिल्ह्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रांचं आयोजन पुण्यातल्या मुख्य पदयात्रेत मुख्यमंत्री आणि केंद्रीय क्रीडा मंत्र्यांसह वीस हजार युवक सहभागी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पायाभरणी छत्रपतींचा योद्ध्याच्या विषातील साठ कोटी पूर्णाकृती पुतळा उभारणार देशाचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी स्वीकारला पदभार मतदान हे उभारणीचं पहिलं पाऊल नागरिकांनी मतदान करण्याचं नव्या आयुक्तांचं आवाहन आज ठरणार दिल्लीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा भाजपा विधिमंडळ पक्षाच्या आजच्या बैठकीत होणार घोषणा उद्या शपथविधी नवी दिल्लीतील दिल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नवीन कार्यालय केशव कुंजचं चा सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते आज होणार उद्घाटन युक्रेन रशिया संघर्ष समाप्तीसाठी वाटाघाटी करण्याकरता अमेरिका रशियाकडून पथकनियुक्त युक्रेनच्या सल्ल्याशिवाय कोणताही निर्णय घेतला जाऊ शकत नाही झेलेन्स्की यांनी केलं स्पष्ट आणि नवव्या आय सी सी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेला आजपासून होणार सुरुवात भारत बांगलादेश लढत उद्या